मित्रांनो, तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीचा निकाल कधी लागणार आहे, तर मित्रांनो नॉर्मलायझेशन आणि तुमचं फायनल लिस्ट कधी लागणार आहे त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि बे बघा मित्रांनो, पेपर फुटी संदर्भात पण आपण महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, पुढे आता बघूया आपण पुढे. तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही, लोकसत्ता या पेपरला न्यूज आलेली होती. बघा आलेले आहे की नागपूर केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याचे सिद्ध झालेले आहे. तर मित्रांनो बघा, हा संपूर्ण काय फंड आहे समजून घेऊया आपण. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर तलाठी भरती परीक्षेत थेट परीक्षा केंद्रावरून उत्तरे पुरवणाऱ्या एका आरोपीला संभाजीनगर चिकलठाण्यातील इऑन डिजिटल केंद्रावरून अटक करण्यात आली आहे. तरी कॉपी बहादूर जे आहेत ते उत्तरे पुरवताना इथं सापडले आहेत. यावेळी नागपूरच्या एका परीक्षा केंद्रावरून प्रश्नपत्रिका पाठवल्याची बातमी लोकसत्ताने प्रसिद्ध केली होती. Chhatrapati Sambhajinagar M I D C पोलिसांनी परीक्षेतील गैरप्रकाराचे आरोप आरोपाखाली राज्य होते त्यांना समन्वयक समितीने इथं पकडलेलं आहे आणि आरोपपत्रानुसार नागपूरमधील प्रश्नपत्रिका मोबाईलद्वारे पाठवल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे तलाठी भरतीचा पेपर जो होता तो पेपर फुटला आहे हे निश्चित झाले आहे. आणि सप्टेंबरमध्ये झालेल्या घेतलेल्या तलाठी भरती परीक्षेत साडे अकरा लाखापेक्षा जास्त उमेदवारांनी अर्ज भरले होते. त्या छाननीअंतर्गत चार हजार चारशे सहासष्ट जागांसाठी दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा असे विक्रमी अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी प्रत्यक्षात आठ लाख जे आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी ही परीक्षा दिली होती. मात्र बघा मित्रांनो, या परीक्षेमध्ये पात्र जे उमेदवार आहेत त्यांचे गैरप्रकार झाल्याचा आरोप इथं परीक्षेमध्ये इथं दिसताना आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो बघा, पोलिसांच्या आरोपपत्राखाली नागपूरच्या परीक्षा केंद्रावरून प्रश्न पाठवण्यात आल्याचा उल्लेख इथं स्पष्ट झालेला आहे. त्यामुळे या तलाठी भरतीचा जो पेपर फुटला आहे निश्चित झाले आहे. आणि संभाजीनगर येथील एका बघा राजीव भीमराव नागरे या आरोपीला परीक्षार्थींनी पुरवतात परीक्षा म्हणजे परीक्षेमध्ये कॉपी करताना याला पकडण्यात आलं, अटक करण्यात आलं. तर CIDCO M I D C police ठाण्याचे पोलीस उपमहानिरीक्षक आत्माराम घुगे यांनी ही कारवाई केली. याच्या आरोपपत्रानुसार एम आय व्ही महाविद्यालय वर्धमान नागपूर येथे परीक्षेत बसलेल्या परीक्षार्थी अंकुश जाधव नऊ ते अकरा या वाजता दरम्यान बघा यावेळी त्याने मोबाईलद्वारे प्रश्नपत्रिकेचे फोटो बाहेर पाठवून गैरप्रकार केला आहे. Sambhajinagar M I D C पोलिसांनी त्याचे आरोपपत्र राज्य समन्वय समितीला तसेच अप्पर जमाबंद आयुक्त यांना पाठवले आहे. त्यामुळे परीक्षा विभाग यावर कडक कारवाई करत आहे. सर्व याचे सर्वांचे लक्ष लागलेले आहे. तर बघा मित्रांनो, एक कॉपी प्रकार सापडल्यामुळे जे तुमचा तलाठी भरतीचा निकाल आहे, रिझल्ट आहे, तर त्याला यायला थोडा टाईम लागणार आहे मित्रांनो. ही संपूर्ण जी ही प्रोसेस आहे जी संपूर्ण प्रोसेस आहे तर त्याला थोडा टाईम लागणार आहे. तर मित्रांनो संपूर्ण जे राज्य समन्वय समितीचे जे अध्यक्ष आहेत सरिता नरके यांनी पण माहिती दिली होती की आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की जानेवारीमध्ये तुमचा निकाल लागणार आहे. तर बघा मित्रांनो, आता नवीन वर्षामध्ये आता नवीन काय माहिती मिळते तर तशी माहिती मी तुम्हाला देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय मा महाराष्ट्र. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर प्लीज यार सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.